नमस्कार मित्रांनो, Sandesh Digital Services या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेसंबंधी पालकांचे आर टी ई पंचवीस टक्के अंतर्गत फॉर्म भरण्यासाठी वारंवार फोन कमेंट्स येत आहेत. परंतु मित्रांनो, मागील वर्षी आर टी ई पंचवीस टक्के अंतर्गत अर्ज दाखल करण्यासाठी दिनांक एक मार्च दोन हजार तेवीसपासून पंचवीस मार्च दोन हजार तेवीसपर्यंत फॉर्म भरण्यासाठी कालावधी होता. परंतु पालक मित्र हो, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी अजूनपर्यंत आर टी ई अंतर्गत अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली नाही. मित्रांनो, पोर्टलवर ज्या वेळेस ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी सुरुवात होईल त्याबाबतचा माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहे. त्याबाबतची अपडेट आपल्या मोबाईलवर मिळावी यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्र हो, जर तुम्ही अजूनपर्यंत फॉर्म भरण्यासाठी कागदपत्रांची जर पूर्तता केली नसेल तर तुम्ही कागदपत्राची पूर्तता करून ठेवा. मित्रांनो, फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला बालकाचे आधार कार्ड, बालकाचा जन्मदाखला, रहिवासी पुराव्यासाठी राशन कार्ड, लाईट बिल, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक किंवा तुम्ही जर भाडेतत्वावर राहत असाल तर भाडे करार एवढे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. मित्रांनो, भाडे करार तुम्हाला हा फॉर्म भरण्याच्या दिनांकांच्या पूर्वीचा असावा लागणार आहे व त्याचा कालावधी अकरा महिन्यापेक्षा जास्त असावा. सदर भाडे करार हा तुम्हाला दुय्यम निबंधक कार्यालयाकडून नोंदवून घ्यावा लागणार आहे. मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही कागदपत्र काढले नसतील तर तुम्ही कागदपत्र काढून ठेवा आणि फॉर्म चालू झाल्यावर आपल्या चॅनलवर अपडेट येईल. मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.